नुकत्याच शासनातर्फे झालेल्या U P S C M P S C परीक्षेत उपजिल्हाधिकारी पदी निवड झालेल्या प्रमोद लक्ष्मणराव खमाट यांच्या निवडीनंतर त्यांचा आई वडिलांसह माजी विधानसभा अध्यक्ष तथा फुलंब्री आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे.
मराठवाड्याच्या छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील उमरावती तालुका फुलंब्री येथील शेतकरी कुटुंबातील तरुण प्रमोद लक्ष्मणराव खमाट यांची नुकत्याच झालेल्या स्पर्धा परीक्षेत यश मिळवत उपजिल्हाधिकारी पदी निवड झाली. याबद्दल त्यांचा परिसरात नागरी सत्कार करण्यात आला. माजी विधानसभा अध्यक्ष आमदार हरिभाऊ बागडे नाना यांनी प्रमोद खमाट यांच्यासह त्यांच्या आई वडिलांचा देखील सत्कार केला आहे. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, जिल्हा परिषद सदस्य अनुराधाताई चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तर उमरावती या ठिकाणी सरपंच मनीषा जाधव, उपसरपंच हनुमंता खमाट, राहुल सोनवणे आणि इतर ग्रामपंचायत पदाधिकारी आणि गावकरी यांच्या वतीने जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. उमरावती गावातील सर्व लहान थोर तरुण ज्येष्ठ मंडळी, महिला मंडळ यांची सत्कार प्रसंगी उपस्थिती होती.
माझं नाव प्रमोद लक्ष्मण खमाट आहे. मी फुलंब्री तालुक्यातील उमरावती या गावचा रहिवासी आहे आणि अलीकडेच माझी एम पी एस सीमधनं उपजिल्हाधिकारी या पदावर निवड झाली आहे. तर मी मागच्या पाच सहा वर्षापासून स्पर्धा परीक्षेची तयारी करतो आहे. मी यू पी एस सीच्या चार मुख्य परीक्षा दिल्या आहे. मात्र यू पी एस सीमध्ये यश न मिळाल्यामुळे मला एम पी एस सीकडे शिफ्ट व्हावं लागलं आणि एम पी एस सीमध्ये हा माझा पहिलाच प्रयत्न होता ज्यामध्ये मला ही पोस्ट मिळाली आहे. शासनामध्ये येण्याचा हेतू हा होता की एक मोठं प्लॅटफॉर्म मिळतं आपलं काम करण्यासाठी. आपण ज्या समाजामध्ये राहतो त्या समाजाच्या आपल्याला अडचणी माहीत असतात. मात्र आपण फक्त शासनाला दोष देत असतो की शासन असं करत नाही, तसं करत नाही. मात्र माझी इच्छा होती की शासनामध्ये जाऊन आपल्या परीने थोडेफार जे काही प्रयत्न होतील ते करण्याचा माझा हेतू होता सर्व्हिसमध्ये जाण्याचा. तर त्या दृष्टीने प्रयत्न केले आणि सर्वांच्या कृपेनं मला हे यश मिळू शकलं.
नाही, यातला एक प्रश्न असा राहील की तुम्ही ग्रामीण भागातून जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी होताय, तर तुमच्या परिसरात तुमचा जो परिसर आहे, तुम्ही ज्या परिसरात वाढलात, ज्या परिसरात तुम्ही शिक्षण घेतलं, त्याच्या भविष्यात तुम्ही उपजिल्हाधिकारी म्हणून त्याचा काही फायदा होईल का?
हो, नक्कीच. आपल्या परिसराचा फायदा आपल्या यशामध्ये असतोच. एक प्रेरणा मिळते आपल्याला मेहनत घेण्यासाठी. मला वाटतं मी स गव्हर्नमेंटमध्ये गेल्यावरती गावासाठी सुद्धा काही सकारात्मक करण्याचा प्रयत्न करेल.
आणि जिल्हाधिकारी किंवा यापेक्षा तुम्ही अधिकारी झाल्यानंतर तुम्ही या संधीचा गावासाठी काही उपयोग करणार का?
हो, नक्कीच. गाव हे आपलं ओळख असते, गावातनंच माणसाची ओळख निर्माण होते. तर माझा प्रयत्न राहीलच की गावासाठी काय करता येईल.
म्हणजे मातीशी तुमची नाळ कायम जुळलेली राहील.
हो, नक्कीच सर. आणि येथील जे मुलं आहे शाळेमध्ये जातात तर त्यांच्या भविष्यासाठी सुद्धा काही करण्याचा प्रयत्न निश्चित राहील माझा.
धन्यवाद.
प्रतिनिधी Dadasaheb Kale, N T V news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.